सुस्वागतम. विषय मराठी, इयत्ता तिसरी. तर माझ्या बालमित्रांनो, आज आपण मराठी विषयामध्ये काय शिकणार आहोत? तर आपण शिकणार आहोत नवीन कविता, कविता आठवी आणि या कवितेचं नाव आहे आपला राष्ट्रध्वज. तो मेरे प्यारे बच्चों, आज मराठी विषय में हम सीखने जा रहे हैं नई कविता और यह कविता का नाम है आपला राष्ट्रध्वज. चला तर मग करूया सुरुवात. आपला राष्ट्रध्वज म्हणजे बाळांनो आपला तिरंगी झेंडा. प्राणाहूनही प्रिय असे हा आम्हा तिरंगी झेंडा, तीन रंगांचे अर्थ शोधुनी पाटीवरती मांडा. म्हणजे बाळांनो, आपला हा जो तिरंगी झेंडा आहे हा आपल्याला आपल्या प्राणापेक्षाही प्रिय आहे आणि या तिरंग्यामध्ये जे तीन रंग आहेत त्याचे अर्थ आपण शोधून लिहायचे आहेत, आपण पाटीवरती लिहायचे आहेत. तो मेरे प्यारे बच्चों, यह जो तिरंगा झंडा है वो हमें हमारे प्राणों से भी प्यारा है. हम तिरंगे में तीन रंगों के अर्थ ढूंढेंगे और हम लिख लेंगे. तर सगळ्यांना हे कडवं अगदी व्यवस्थित समजलं आहे ना? तर या कडव्यात असलेले कठीण शब्द आपण समजून घेऊया आणि आपल्या मराठीच्या वहीमध्ये लिहून घेऊया. तर सगळ्यांनी मराठीच्या वहीमध्ये नवीन पान उघडायचं आहे, कवितेचं नाव लिहायचं आहे, आजची तारीख म्हणजे दिनांक लिहायची आहे आणि आपण स्वच्छ आणि सुंदर अक्षरात लिहून घेऊया. पहिला कठीण शब्द आहे तिरंगा. तिरंगा म्हणजे झेंडा आणि आपण इंग्रजीमध्ये म्हणतो फ्लॅग. दुसरा शब्द आहे अर्थ. अर्थ म्हणजे शब्दार्थ, इंग्रजीमध्ये आपण म्हणतो मिनिंग. आणि तिसरा शब्द आहे प्रिय. प्रिय म्हणजे आवडता, आवडता म्हणजे फेवरेट. आता आपण पुढचं कडवं पाहूया. त्याग, शौर्य आणि क्रांतीचा पाठ केशरी सदा द्यायचा, रंग पांढरा मध्ये झळकता, म्हणे मनातून हवी शांतता. तर बाळांनो, हा जो केशरी रंग आहे आपल्या तिरंग्या झेंड्यामध्ये, तर हा केशरी रंग त्याग म्हणजे बलिदान, शौर्य म्हणजे शूरता आणि क्रांतीचा प्रतीक आहे.
तसंच तिरंग्यामध्ये मध्ये जो पांढरा रंग आहे तो शांततेचे प्रतीक आहे. तो मेरे प्यारे बच्चों, ये तिरंगे में जो केसरी नारंगी रंग है, यह रंग बलिदान, बहा बहादुरी और क्रांति का प्रतीक है. और तिरंगे के बीच में ये जो सफ़ेद रंग है, यह शांति का प्रतीक है. तर सगळ्यांना हे कडवं अगदी व्यवस्थित समजलेलं आहे ना? आप सबको ये स्टैंजा बराबर से समझ में आ गया है ना? तो अभी हम ये स्टैंजा में आए हुए कठिन शब्द समझ लेंगे और मराठी नोटबुक में लिखेंगे. पहिला शब्द आहे त्याग. त्याग म्हणजे बलिदान, सॅक्रिफाईस. दुसरा शब्द आहे शौर्य, म्हणजे शूर, ब्रेव. आता आपण हे पुढचं कडवं पाहूया. हिरव्याची तर एकच आशा, समृद्धीने नटवा देशा. प्रगती नाही गती वाचुनी, जाणून घ्यावे चक्रामधुनी. तर हिरव्या रंगातून आपण एक अपेक्षा करू शकतो की आपला देश समृद्धीने आपण नटवू. समृद्धी म्हणजे अन्नधान्याची कमतरता नसेल. अशोक चक्र, या तिरंग्याच्या बरोबर मध्यभागी एक चक्र असतं, त्याला आपण म्हणतो अशोक चक्र. तर चक्र म्हणजे गती दर्शविणारे हे चक्र जे आहे ते आपल्याला सांगू इच्छिते की आपल्या देशाची प्रगती ही वेगाने व्हावी. तो मेरे प्यारे बच्चों, ये हरे रंग रंग से उम्मीद कर सकते हैं कि हमारा देश समृद्ध होगा. समृद्धि का मतलब है कि खाद्यान्नों की कमी नहीं होगी. और ये तिरंगे में जो बीचों बीच चक्र है उसे हम कहते हैं अशोक चक्र. तो हम इस चक्र से देखते हैं कि हमारे देश की प्रगति, उन्नति तेज होनी चाहिए. तर सगळ्यांना हा पॅरेग्राफ अगदी व्यवस्थित समजलेला आहे ना? तर आपण या कडव्यामध्ये असलेले कठीण शब्द समजून घेऊया आणि लिहून घेऊया. पहिला शब्द आहे आशा, म्हणजे अपेक्षा, एक्सपेक्टेशन.
दुसरा शब्द आहे नटवा म्हणजे सजवा, टू डेकोरेट. तिसरा शब्द आहे प्रगती म्हणजे यश, सक्सेस. आणि चौथा शब्द आहे गती म्हणजे वेग, स्पीड. तीन रंगांचे अर्थ असे हे पाटीवरती मांडा, प्राणाहूनही प्रिय असे ह्या आम्हा तिरंगी झेंडा. तर बाळांनो, ह्या कवितेमधून आपल्याला या झेंड्यामध्ये असलेले तिन्ही रंगांचे अर्थ अगदी व्यवस्थित समजलेले आहेत ना? तर ते अर्थ आपण लिहून घेतलेले आहेत, आपण लिहायचे आहेत असं आपल्याला या कवितेतून सांगत आहेत. आणि हा आपला जो तिरंगी झेंडा आहे हा आपल्याला आपल्या प्राणाहूनही प्रिय आहे, हो की नाही? आपल्याला खूप आदर आहे की नाही? आपल्या या तिरंग्या झेंड्याचा आपल्याला खूप अभिमान आहे. तो मेरे प्यारे बच्चों, ये तिरंगे में जो तीन रंग है वो तीनों रंग के अर्थ हमें लिख लेने हैं और हमें अभी अर्थ बराबर से समझ में आ गए हैं. और यह जो तिरंगी झंडा है, यह तिरंगी झंडा हम हमें हमारे प्राणों से भी प्रिय है. तर अशा प्रकारे बाळांनो, आपल्याला ह्या कवितेतून तिरंग्यामध्ये असलेल्या तिन्ही रंगांची माहिती समजलेली आहे. तसेच या तिरंग्यामध्ये असलेलं अशोक चक्र कशाचं प्रतीक आहे हेही आपल्याला समजलेलं आहे. तर बाळांनो, पुन्हा भेटूया आपल्या मराठीच्या पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.